ढवळ्या शेजारी बांधला पोळा, वाण नाही पण गुण लागला. हो मित्रांनो, तुम्ही ही म्हण ऐकली असेल. बऱ्याच वेळा आम्हाला असं होतंय की तो काम करत नाही म्हणून नवीन एम्प्लॉई आम्ही घेऊन येतो, तो त्याच्यापेक्षा आळशी निघतो किंवा तो कामच करत नाही. ही अवस्था प्रत्येक व्यावसायिकाची, प्रत्येक बिझनेसमॅनची आहे. म्हणजेच काय की पहिला काम करत नाही, त्याचा चांगला रिझल्ट नाही, आउटपुट नाही, म्हणून आपण दुसरा एम्प्लॉई घेऊन येतो आणि त्या म्हणीप्रमाणे म्हणजे ढवळ्या शेजारी बांधला पोळा, वाण नाही पण गुण लागला, तो लवकरच आपले गुण दाखवतोय आणि दोघंही काम करत नाहीत. आणि अशा वेळी म्हणजे ज्याच्यासाठी सौत राहिलो तेच वाटणीला असा प्रकार होऊन बसतोय. मग अशा लोकांना तर कामावरून काढता येत नाही आणि मग आपली गोची होते आणि मग आपण त्यांचा विचार करत बसतोय की आता कशा पद्धतीने फायरिंग करायला पाहिजे. तर होय मित्रांनो, हा ज्वलंत प्रश्न आहे, सगळ्यात मोठा प्रश्न आहे व्यावसायिकांचा. लोकांना कामावरती घ्यायची पद्धत काय आहे आणि कामावरून काढून किंवा कमी करण्याची पद्धत काय आहे. तर मित्रांनो, हायरिंग आणि फायरिंग या विषयावर आज आपण बोलणार आहे. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की मोठमोठ्या कंपन्यांमध्ये पिरियड मिळतात, पिरियड 6 महिन्याचा पिरियड दिल्यानंतर की आपण परत पिरियड मिळतात. किंवा तुम्ही जर कुठल्या IT कंपनीत गेला तर तिथं तुम्हाला ॲग्रीमेंट होतं, 1 वर्षाचं, 2 वर्षाचं, 3 वर्षाचं, त्यानंतर त्याला ब्रेक दिला जातो. आणि पूर्वीची जी ट्रॅडिशनल पद्धत होती की आधी प्रोबेशन पिरियड, मग परमनंट, मग ते कायमस्वरूपी उरावच, तर ती उराव घ्यायची पद्धत कंपन्यांनी बंद केली आहे. कारण काय होतं की एकदा त्या माणसाला, एम्प्लॉईजला सॅलरी हा कन्सेप्ट डोक्यात बसला की मला 40,000 सॅलरी मिळणार आहे, तर तो काम विसरून जातोय आणि सॅलरी मिळणार आहे या कन्सेप्ट खाली तो काम करत राहतोय. म्हणजे काही केलं तरी मला सॅलरी चालू आहे, काही केलं तरी मला सॅलरी चालू आहे. आणि हीच लोकं जे ॲसेट आहेत ती उद्याची लायबिलिटीज बनतात, कर्ज बनतात आणि कंपनी खाऊन संपवून टाकतात. तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा हायरिंग म्हणजे लोकांची निवड करत असताना आपल्याला काही काळजी घ्यायची आहे, कशा पद्धतीने लोकांना हायर करायचं आहे. तुम्ही मित्रांनो बघितलं का, MPSC UPSC असेल, STI असेल, ज्या काही स्पर्धा परीक्षा होतात त्याच्यामध्ये हजारो लाखो मुलं बसतात आणि त्यातला एकच मुलगा, दोनच मुलं किंवा हजारच मुलं सिलेक्ट होतात. अशाच पद्धतीनं IT कंपनीमध्ये, मोठमोठ्या लिमिटेड कंपनीमध्ये मुलं हायर केली जातात की साधा स्वीपर असेल, साधा सेल्स पर्सन असेल, साधा वॉचमॅन असेल, साधा ड्रायव्हर असेल, तर त्यांच्याकडे हजार हजार व्हेकन्सी, हजार हजार लोकांच्या मुलाखती घेतल्या जातात आणि एकाला सिलेक्ट केलं जातं. मग ह्या लोकांच्या सोबत जर लोक व्यवस्थित काम करत असतील तर आमच्याबरोबर का करत नाहीत? ते छोटे मोठे बिझनेसमॅनचा हा फार मोठा प्रॉब्लेम आहे. तर आम्हाला त्याच्यावरती आज अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, जशी MPSC UPSC परीक्षा चालते, जशी ITमध्ये इंटरव्ह्यू जातात त्या पद्धतीनं आम्हाला आमची एक चेकलिस्ट क्रिएट करायची आहे की आमच्याकडे ड्रायव्हर पाहिजे असेल तर ड्रायव्हरची उंची काय पाहिजे, ड्रायव्हरचं एज काय पाहिजे, ड्रायव्हरचं एज्युकेशन काय पाहिजे, ड्रायव्हरचा एक्सपिरियन्स काय पाहिजे, ड्रायव्हरला सगळ्या सिस्टम्स SOP माहीत आहेत का, तो त्या पद्धतीने एवढा मॅच्युअर आहे का, या सगळ्या गोष्टी आपण कुठेतरी लिहून काढायला पाहिजेत आमच्या अपेक्षेच्या नुसार. आणि त्यानुसार तुम्ही एक तुमच्याकडे गरज असेल एका व्हॅकन्सीची तर तुम्ही त्या ठिकाणी कमीत कमी 10, जास्तीत जास्त तुम्ही शेकडो मुलाखती घेऊ शकताय, परंतु जी येईल तिला काम दिलं हे चुकीची पद्धत आहे. जो एम्प्लॉय आला त्याला कामावर घेतला, अतिशय चुकीची पद्धत आहे. तुम्हाला पहिल्यांदा मुलाखती घेत असताना एका पोझिशनसाठी किमान 10 मुलाखती घ्यायच्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ एक वॉचमॅन तुमच्याकडे हायर करायचा आहे तर 10 वॉचमॅनसाठी तुमच्याकडे अर्ज आले पाहिजेत. एक ऑफिस बॉय घ्यायचा आहे तर तुमच्याकडे 10पेक्षा जास्त रिझ्यूम आले पाहिजेत. अशा वेळी तुमच्याकडे चॉईस राहतोय की आपण कुणाला सिलेक्ट करायचं आहे, का तर तुम्ही ठरवलं आहे, तुमचे एज क्रायटेरिया ठरवलं आहे. आणि महत्त्वाचा प्रॉब्लेम काय होतो, बऱ्याच वेळा मी बऱ्याच कंपन्यांच्यामध्ये किंवा बऱ्याच ऑफिसेसमध्ये किंवा बऱ्याच लोकांच्याकडे बघतोय की लोक जाहिरात करतात की सेल्स पर्सन पाहिजे, ऑफिस कामासाठी मुलगा पाहिजे, मुलगी पाहिजे, परंतु त्या सॅलरी मेन्शन करत नाहीत. ही अतिशय भयंकर गोष्ट आहे की तुम्ही जोपर्यंत स्पष्ट होत नाही, सांगत नाही की आम्ही एखाद्याला पगार किती देतोय, तर तो पगार स्वीकारणारा इसम व्यक्ती तुमच्यासमोर येणार नाही. तुम्ही अदृश्य मिस्टर इंडियाचं घड्याळ घातल्या गेलं त्याला सांगितलं की आमच्याकडे सेल्स पर्सन हवे आहेत, नोकर भरती चालू आहे, कोणी येणार नाही. तुम्ही पोझिशन, पगार, कामाची वेळ, तुमच्याकडे असणाऱ्या सगळ्या सुट्ट्या, या सगळ्या त्या जाहिरातीवरती मेन्शन केल्या पाहिजेत, तर अचूक व्यक्ती तुमच्याजवळ येईल. माझी अपेक्षा 50,000 पगाराची असेल, तुम्ही 15,000 देणार असाल तर मी तुमच्याकडे येणार नाही. पण तुमचं एकदा सॅलरी फिक्स झाली की मला ह्या पोझिशनसाठी ही सॅलरी द्यायला परवडत्या, तर त्या सॅलरीची लोक स्वतःहून तुमच्याकडे अप्रोच होतील. दुसरा पर्याय याच्यामध्ये काय आहे की आपण ज्यावेळी 1 ते 10 लोकांच्या मुलाखती घेतोय तर 1 ते 10मध्ये तुम्हाला खूप सारे ऑप्शन चांगले मिळतील. म्हणजे आपल्या जवळच्या एरियात राहणारा कुठला आहे, स्वच्छ राहणारा कुठला आहे, तरुण कुठला आहे, सॅलरीमध्ये सॅटिस्फाईड असणारा कुठला आहे, या सगळ्या गोष्टी, अनुभवी कोण आहे तुम्हाला बघायला मिळेल आणि त्या अनुषंगानं तुम्हाला तो कॅन्डिडेट सिलेक्ट करता येईल. तसंच सेल्समध्ये आहे, तसंच प्रोसेसमध्ये आहे, तसंच डिस्पॅचला आहे, तसंच मार्केटिंगला आहे, तसंच फायनान्सला आहे, तसंच अकाउंटला आहे. मी तुम्हाला अगदी खालच्या पोझिशन्स का सांगतोय, कारण आमचा सगळ्यात मोठा गोळ या खालच्या पोझिशनवर होतोय की आम्ही खालच्या पोझिशन्स ज्या आहेत, सबस्टाफ असेल, इथंच आपण लोकांना निवडण्यासाठी चुकी करतोय आणि ही लोकं सगळ्या ऑफिसमध्ये गदारोळ घालून तुमची अस्वच्छता, अस्वस्थता सगळी निर्माण करतात. म्हणून आम्हाला पहिल्यांदा हायर करताना योग्यच माणूस हायर करायचा आहे. दुसरी गोष्ट, दुसरी चूक काय करायची नाही की कसल्याही परिस्थितीत जर समजा तुमच्याकडे पहिले 2 ड्रायव्हर असतील आणि तुम्हाला नवीन 5 ड्रायव्हर पाहिजे असतील तर ते आलेल्या 5 ड्रायव्हर त्या 2 ड्रायव्हरांच्या ताब्यात द्यायचे नाहीत. तो पहिलाच काम करत नाही आणि ह्या 5 जणांना पण तो काम करून देत नाही. म्हणजे आलेल्या सिस्टम चुकली. तर तुम्ही 5 ड्रायव्हर नवीन का घेताय, तर हे तुमच्या वेळेला येत नाहीत, नाईटला सोबत येत नाहीत, तुमच्यासोबत काम करत नाहीत, अनेक गोष्टीची अडचणी असतात. म्हणून तुम्ही नवीन ड्रायव्हर रिक्रूट करायला लागलाय. नवीन ड्रायव्हर रिक्रूट करत असताना प्रॉब्लेम काय केला तुम्ही, जे जुने नालायक होते त्यांच्याच ताब्यात त्यांना दिलं, तेही काम करणार नाहीत. म्हणजे ज्यावेळी तुमच्या सेल्स पर्सन येईल, मार्केटिंग पर्सन येईल, अकाउंट पर्सन येईल, if any कुठल्याही डिपार्टमेंटचा पर्सन ज्यावेळी तुम्हाला हायर करायचा आहे तर त्याला तुम्ही स्पेसिफिक तुमच्या ऑफिसमध्ये ट्रेनर असायला पाहिजे. तो ट्रेनर त्याला ट्रेनिंग देईल 15 दिवस, महिनाभर. ह्या नालायकांच्या ताब्यात त्याला देणार नाही. नाहीतर मग ये माझ्या मागच्या आणि घालशिंग ढुंगणात असा प्रकार, म्हणजे जो पुढचा आहे त्याच्यापेक्षा वाईट हा येईल आणि तुमची व्यवस्था बिघडून टाकेल. तर तुमचा येणारा नवीन स्टाफ आहे तो ट्रेनरच्याच ताब्यात गेला पाहिजे. जो त्याला ॲक्युरसी आणेल, ॲक्युरसीमध्ये ट्रेनिंग देईल आणि तो तुमच्या कामासाठी वर्किंगसाठी त्याला तयार करेल. ही दुसरी गोष्ट आहे. तिसरी गोष्ट आहे की ज्यावेळी आपण एम्प्लॉय हायर करतो त्यावेळी कुठलीही ॲग्रीमेंट आपण करत नाही. किमान तुम्ही त्याला वर्क काम काय ते चेकलिस्ट तर दिलीच पाहिजे, ते चेकलिस्ट त्याला तुम्ही द्याच. सोबत जर तर तुम्हाला सुट्टी घ्यायची असेल तर, काम सोडायचं असेल तर, हाफ डे घ्यायचा असेल तर, ॲडव्हान्स पाहिजे असेल तर, 10-5 मिनटं लवकर जायचं असेल तर तुम्हाला रिप्लेसमेंट काय काय करावं लागतील ते तुम्ही त्याला लेखी दिल्या पाहिजे आणि त्याची सही तुमच्याकडे असायला पाहिजे. तुम्ही त्याला जॉईनिंग लेटर देत नाही. बऱ्याच ऑर्गनायझेशनमध्ये बघितलं की लोकांना जॉईनिंग लेटर दिलं जात नाही, ऑफर लेटर दिलं जात नाही, कन्फर्मेशन लेटर दिलं जात नाही. अशामुळं तुमच्या डिमांडच त्या एम्प्लॉईजपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे तो एम्प्लॉई कधीही सिस्टम फॉलो करत नाही आहे. म्हणजे तुम्ही त्याच्याशी काय तुमचं जे देणं घेणं व्यवहार आहे, तुमचा बायोस कॅटलॉग कंपनीचा आहे, तो समोर मांडला पाहिजे आणि लिखित स्वरूपात त्याला तो दिला पाहिजे, त्याच्याकडून त्या सह्या घेतल्या पाहिजे. ज्यावेळी तुम्ही अशा पद्धतीनं त्याच्याशी ॲग्रीमेंट बॉन्ड करता, जबरदस्तीचा नाही, SOPचा ज्यावेळी बॉन्ड करता त्यावेळेला तो काम करत नसेल त्यावेळी तुम्हाला त्याच्यासाठी फायरिंग करण्यासाठी ते सोपं होऊन जातं. कामगार काढला पाहिजे का काढला पाहिजे? ठराविक एक लोक असतात त्यांना एका कामाचा ठराविक दिवसाला कंटाळा येतो. 80% लोकांचा हा प्रॉब्लेम आहे. 80%. जसं रोज सकाळ संध्याकाळी चपाती नको, भाकरी पाहिजे, मग रोज भाकरी नको, मग आणि काय पाहिजे, जशी रेसिपी चेंज करतात असं लोक जॉब चेंज करतात. त्यांना खूप आवडतं ते करायला, नॉलेजच्या नावाखाली किंवा चेंजिंगच्या नावाखाली किंवा त्यांच्या हॅबिट्स आहेत इन्क्रीमेंटच्या नावाखाली ते बदलत राहतात. तर तुम्हाला त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, फायरिंग.
त्याचा तुम्हाला प्रोबेशन पिरियड ठेवायचा आहे, तर त्या प्रोबेशन पिरियडमध्ये तो तो सिस्टम फॉलो करत नसेल तर त्याला फायर करायचं आहे. पहिले 6 महिने, 3 महिने, महिनाभर प्रोबेशन पिरियडच पाहिजे, ट्रेनिंग पिरियडच पाहिजे. तुम्ही त्याला आल्याला कन्फर्मेशन देऊ नका, डोक्यावरती घेऊ नका. तुम्ही त्याला प्रोबेशन पिरियड देताय, ऑब्झर्वेशन खाली ठेवताय. आता समजा तुम्ही त्याला स्टार्टिंगला एक समथिंग 15,000 सॅलरी देताय, 20,000 सॅलरी देताय किंवा 30,000 सॅलरी देताय, तर तुम्ही काय करू शकता अशा वेळी त्या सेल्स पर्सन सांगू शकता की तुला आता बाय 25,000 सॅलरी जरी असली तर तुझ्या येणाऱ्या प्रोबेशन पिरियड नंतर मी तुझा रिझल्ट बघून मी सॅलरी तुझी 10%, 20%, 25% किंवा 30% मी इन्क्रीज करू शकतोय. दोन गोष्टी होतील, येणाऱ्या 6 महिन्यामध्ये तो सॅटिस्फॅक्शन देईलच तुम्हाला, शिवाय तुमचे जे इन्क्रीमेंटचं जे पुढं आहे त्याच्यानुसार तो चांगलं काम पण करेल. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी त्याच्या बोलण्यात हितगुज साधता आल्या पाहिजे. आणि ज्यावेळी तो पुढच्या 6 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये, 15 जसं तुम्हाला परवडेल किंवा तुमच्या सिस्टमला जसं मॅच होईल त्या पद्धतीचा प्रोबेशन पिरियड द्या. त्या प्रोबेशन पिरियडमध्ये त्याचं बिहेवियर, त्याची बॉडी लँग्वेज, त्याच्या कामाचा आउटसोर्स सगळं चेक करा. जर तो तुमच्या सिस्टमला बसत असेल तर त्याला कायम करा, अन्यथा नारळ द्या. धन्यवाद.